नमस्कार मित्रांनो, आपण वडगाव कराडच्या मैदानामध्ये आलेलो आणि या मैदानामध्ये या आदत वासरांनी धुमाकूळ घातलाय आणि एक प्रकारे फायनलचा गुलाल घेतला वडगाव मैदानाचा. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा दादा पहिलं तुमचं.
माझं नाव इंजिनियर अमोल राठोड, छत्रपती संभाजीनगर.
बरं, गाव कोणतं? कसं वाटतंय आज एवढे सर्व जे प्रेक्षक आहेत ते पाहायला येतात वासराला, काय आनंद आहे?
प्रेम आहे त्यांचा.
हा, आणि एक प्रकारे एवढ्या लांबून आला, चीज झालं म्हणावं लागेल आज.
हो, चीज झाला.
बर, गाव कोणतं दादा तुमचं?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. ह्याचं नाव काय?
याचं नाव राजा.
राजा. आणि पलीकडच्याचं?
सम्राट.
सम्राट. कसं नियोजन झालेलं आज आणि या मैदानात पहिल्यांदा या भागात आलाय का कसं काय?
नाही, आम्ही आधी आलो होतो टेकवडीला जेजुरीजवळ, तिथे एक नंबर केला होता आणि आता दुसऱ्या वेळेस आलो इकडे आणि आता फायनल राहिलो.
बर बर बर. आदत वासरू ओपन मैदानात पळवायचा निर्णय, मला वाटतं टेकवडीचं मैदान आदतचं होतं आणि हे ओपनच्या मैदान पळवायचा निर्णय कसा घेतला काय?
घरचीच गाडी पळते, त्याच्यामुळं चांगली पळत होती, या हिशोबाने पळून बघू आपण ओपनला, त्या हिशोबाने पळवली होती.
बर, काय सांगाल म्हणजे खरेदी आहे का कसं काय? घरचं वासरू आहे?
घरचं वासरू आहे.
घरचं वासरू आहे, घरच्या गाईचं वासरू आहे, लहानपणी त्याला घेतलेलं. बर, किती महिन्याचं आता वासरू ते?
हो, आता सध्या एक 16-18 महिन्याचं असेल.
बर, दादा, एवढं वासरू पळतंय, बऱ्याचशा मागणी आली असतील तुमच्या भागात, सेकंदाचा खेळ असतोय, काय किती मागणी आली तरी वासराला?
हो, मागणी आता मागणी करणारे मागणी करत असतात,
हा, किती मागणी आली? हायेस्ट मागणी किती आली?
नाही ते नाही सांगू शकणार, मागणारे मागत असतात.
हा, मागणी आलेली आहे मित्रांनो. आणि आज काय आनंद आहे दादा, मैदान कशा पद्धतीने चालू आहे आज?
खूप छान मैदान पार पडतंय आणि आनंद आहे.
हा, आनंद आहे. काय वासराला काय बोलायला आज, कारण काय इच्छा पूर्ण केली आज?
काही नाही, आता आम्ही त्याला जो जीव लावला, त्याला जे प्रेम दिलं, त्याचं त्यांनी परतफेड केली असं वाटतंय.
हा, बरोबर. ह्याचं नाव काय म्हटलं?
सम्राट.
सम्राट. हा किती जाते?
हा असा आहे ते.
सही जाते. दादा, एक प्रकारे सेमीला अटीतटीची लढत होती, काय चाललेलं मनामध्ये, काय चाललेलं?
मनामध्ये काही नव्हतं चाललं, फक्त गाडी पळवायची एवढंच होतं डोक्यात. असं.
ड्रायव्हर कोण होताच?
हे शाकीर पठाण ड्रायव्हर.
शाकीरभाई. शाकीरभाई ड्रायव्हर होते. आणि एक प्रकारे प्रेक्षकांचं काय रिस्पॉन्स आहे सकाळपासून, कारण सेमी झाल्यानंतर काय सांगाल?
नाही, गटापासूनच चांगला रिस्पॉन्स होता, सगळे लोक येऊन चौकशी करत होते आणि सेमी झाल्यावर तर खूप गर्दी झाली.
हा,
म्हणजे
बर, मला काय म्हणायचंय, हे जी जात वगैरे कुठली आहे, कसं काय?
हा सलगर जातीत आहे.
सलगर जातीतले. गटाला किती वेळ पळला?
16 नंबरला,
16 नंबर गटात पळला. आणि सेमीला किती वेळ सेमीत?
7वे सेमी.
7व्या सेमीत. चला, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आणि फायनलला जायचंय आता.
धन्यवाद.